राज्यातील दुसऱ्या म- लोकसभेचं मतदान टप्प्यातलं सुरू आहे. आपल्यासोबत निहाल भाई आहेत. या ठिकाणी अ, काही महिला सुद्धा आहेत. मग आप, आप कब से मतदान कर रहे हैं?
सुबह कि सात बजे से आए यहाँ पर.
सात बजे से. आप क्या करना करना चाहेंगे?
अभी हम सुबह सात बजे से लाइन में खड़े हुए हैं और हमारा मतदान जल्दी जल्दी हो जाएगा. आप
अ, तुम्ही काय सांगता?
मी मतदान टाकायला आलो आणि मतदान टाकून जाणार.
आपण दोन्ही साईडनं बघू शकता की दोन्ही साईडनं मोठ्या मला महिला रांगा आहेत हा. आपल्यासोबत स्वतः अ, निहाल भाई आहेत. निहाल भाई, आपण काय सांगचाल? अ, या ठिकाणी तिरंगी लढत आहे. अ, ठ- ठाकरे गट आहे, अ, शिंदे गट आहे अ, आणि त- अ, कपाट आहे वंचित. आपण काय सांगताल?
या ठिकाणी अ, जे मतदान आहे ते सर्व लोकांनी स्वफूर्तीने सुप सकाळी सकाळी अ, सहा वाजेपासून साडेसहा वाजेपासून रांगेत सगळे लोक उभे आहेत. सर्वांचा जे कौल आहेत ते आ, या ठिकाणी आता कोणी असा बोलून दाखवत नाहीत, परंतु सगळे लोक लोकशाही मार्गाने मतदान इथं करत आहेत आणि आम्हाला आमची अपेक्षा आहे की आमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचंड मताने निवडून येईल.
सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी रांगा आहेत हा. लोकांची काय व्यवस्था केलेली आहे स- प्रशासनानं?
प्रशासनाने व्यवस्था सगळीच केलेली आहे, जे त्यांच्या पर्यायाने ते करू शकतात आणि इथं ब व्यवस्थित आहे. फक्त मतदान सर्व ठिकाणी सुरळीतपणे झाला पाहिजे एवढी प्रशासनाने दखल घ्यावी, कारण अ, कुठं मतदानमध्ये अडथळा निर्माण होऊ नये किंवा कोणी मतदान कोणाचा थांबू नये याच्यासाठी सर्व सर्व प्रशासनाने दक्षता घ्यावी.
टक्केवारी टक्केवारी वाढण्यासाठी आपण स्वतः इथं उभे आहेत. खरं टक्केवारी यावर्षी वाढणार का?
यावेळेस अ, टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे, कारण सर्व लोक स्वफूर्तीनं मतदान करायला तयार आहेत आणि सर्वांची जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्या माध्यमातून आपल्याला जे अधिकार मिळाला आहे मताचा, त्या अधिकारानुसार सर्व लोक सज्ज आहेत की आपल्याला भारताची लोकशाही बळकट करण्याकरिता मतदान करायचं आहे.
तर भारताची लोकशाही बळकट करण्यासाठी निहालभाईंनी सांगितलं की.